आज सातत्याने हे आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाला जसा भारतातून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतोय तसा आंतरराष्ट्रीय समुदायाचा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळतो या आंदोलनाच्या मागची भूमिका आपली एकच आहे की मागे जो महाबोजी टेम्पल बद्दलचा टायबा त्याच्यामध्ये त्या समितीवरती चार आणि चार बौद्ध लोक असतील असा कायद्याचा भाग होता तो कायदा करत असताना एखादा समाजाचा मोठ्या प्रमाणावर श्रद्धाचार हे सर्व समावेशक असावं हा व्यापक दृष्टिकोन त्याच्यामध्ये ठेवला गेला होता पण त्याच्यानंतर कालांतराने जे काही गोष्ट निर्माण झाली आहे त्याच्यामध्ये बौद्ध संस्कृतीची बौद्ध धर्माची जी काही ज्या पद्धतीने आपण आज संपूर्णपणे वंदना घेतो त्याच्यामध्ये जे काही पथ्य पण पाळतो ती सगळी बसून एका अर्थाने ब्राह्मणशाही व्यवस्था जी भारतातल्या सगळ्या हिंदू धर्माच्या मंदिरामध्ये बघायला मिळते तीच ब्राह्मणशाही व्यवस्था आणि त्यांचं वर्चस्व आज आपल्याला महाबोधी टेम्पल मध्ये मिळतं आवाजाचा प्रचंड गोंधळ असणं केवळ हिंदू ब्राह्मणांनी तिथे पूजा अर्चा करणं या सगळ्या गोष्टी या सगळ्या बौद्ध परंपरेच्या विरोधात झाल्या आहेत आणि आपल्या सगळ्यांचं ते अत्यंत महत्वाचं प्रेरणा स्थान आहे आधाराचं स्थान आहे आपल्या श्रद्धेचं स्थान आहे आणि सगळ्यांना वैचारिक स्फूर्ती देणाऱ्याचं स्थान आहे कारण जिथे तथागतांना तथागतांना बौद्धत्व प्राप्त झालं आणि तिथून पुढे त्यांनी भारतातला सगळा समाज बदलला भारतामध्ये जी काही सगळी अगपतन झालेलं होतं अन्याय अत्याचार होता प्रचंड पराप्रताची विषमता होती त्या सगळ्यांना आव्हान देऊन समतेवर आधारित समाजाची आणि राज्याची निर्मिती नंतर तथागतांनी केली आणि ती एका अर्थाने त्यावेळच्या सगळ्या विषमतेच्या विरोधात झालेली क्रांती होती आणि ही क्रांती त्या दृष्टीने खूप महत्वाची होती आणि त्या क्रांतीची सुरुवात जिथून झाली ते आपली टेम्पल हे आपल्यासारख्या साठी एक महत्वाचं सिम्बॉल आहे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी हे आंदोलन चालू आहे आज या आंदोलनाचा अपील संपूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बौद्ध आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हे आज आंदोलन लिहिलेलं आहे आणि सगळ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत तो कायदा बदलला जात नाही आणि महाबोधी टेम्पलवरती पूर्णपणे बहुतांचं आणि तथागतांना पूर्णतून मारणाऱ्या लोकांच्या हातामध्ये त्याचं नियंत्रण येत नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन त्याच्यामध्ये चालू ठेवणार आज या निमित्ताने मी बोधगयाला महाबोधी टेम्पलचे इथे सातत्याने आंदोलन करणारे सगळे आंदोलन करते आणि तसंच मोठ्या प्रमाणावरचा भारताबाहेरचा बौद्ध समुदाय ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि ते उतरतायत आणि संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या आंबेडकरी संघटनाचे वेगवेगळ्या बौद्ध संघटना ताकदीने या प्रश्नाला भेटल्या का आहेत मी त्या सगळ्यांना सांगू इच्छिते की भारतीय बौद्धमत्मा आणि बहुजन आघाडी या आंदोलनामध्ये शेवटपर्यंत सर्वांच्या बरोबर असावेत आणि आपण हा लढा चालू ठेवणार जय भीम नमस्कार